आजची वात्रटिका आहे खोटे लाभार्थी. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं, ज्याचे त्याने उत्तर शोधावे, ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. योजना कोणत्याही असोत त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. योजना कोणत्याही असोत त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. हा शोध तुम्ही घ्यायचा आहे. नेमकं कोण खोटं आणि का खोटं आहे हेच आव्हान करणार वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याचे त्याने उत्तर शोधावे, ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. ज्याचे त्याचे उत्तर ज्याने त्याने शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. आणि योजना कोणत्याही असोत त्या खोटे खोटे लाभार्थी असतात.
सूर्यकांती.